sanjay gandhi niradhar yojana. Sanjay Gandhi Niradhar योजनेद्वारे 20,000 निराधारांना आधार मिळालेला आहे. नेमकं कसं आहे, काय आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर संजय गांधी निराधार अनुसूचित जाती अन जमाती योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याअखेरी 21,870 लाभार्थ्यांना एकूण 16,82,35,800 रुपयांचं वाटप करण्यात आलं होतं. बरं, आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राबविली जाणारी योजना महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागामार्फत राबविली जात असून या अंतर्गत अपंग, दुर्धर, आजारी, निराधार पुरुष, महिला, विविध विधवा, परित्यक्त अनाथ मुले, पोटगी न मिळालेल्या महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिला, अत्याचारित महिला, 35 वर्षावरील अविवाहित महिला, कैद्यांच्या पत्न्या यांना 1500 रुपये प्रतिमहा लाभ दिला जातो. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 21,000पेक्षा कमी आहे अशाच लाभार्थ्यांना हा लाभ दिला जातो. 50,000पेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. योजनेचा निधी 100% राज्य शासनाकडून प्रदान करण्यात येतो. योजनेचे पैसे DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रतिमहा जमा करण्यात येतात. संजय गांधी निराधार योजनेचा सर्वाधिक लाभ मालेगाव शहर आणि मालेगाव ग्रामीणातील मिळत असून सर्वात कमी लाभार्थी केळवण, त्र्यंबक, पेठ, सुरगण या भागात आहेत. तसंच मित्रांनो, रक्कम तुमच्या थेट बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल व झालेली आहे. तसेच मित्रांनो, याची जी रक्कम आहे ती लवकरच आपल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल, कारण की बऱ्याचशा जणांना ती मिळण्यास सुरुवात झालेली आहे व तुमच्या खात्यात जमा झाली की नाही हे तुम्ही कमेंटच्या मार्फत कळवू शकतात.